Rotary club of विटा सिटीच्या 2025-26 या रोटरी वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षपदी चार्टर्ड अकाउंटंट सचिन आबदर, सचिवपदी कुक्कुटपालन व्यावसायिक सागर म्हेत्रे, तर खजिनदारपदी आर्किटेक्ट सचिन भंडारे यांची एकमताने निवड करण्यात आली. या शपथग्रहण सोहळ्याच्या अध्यक्षपदी भावी प्रांतपाल बेळगावचे प्रसिद्ध उद्योगपती अशोक नाईक व नूतन सहाय्यक प्रांतपाल मिरजचे धर्मेश खिलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोटरी परिवारास नवीन सहभागी झालेल्या डॉक्टर नरेन म्हेत्रे व स्वरूप पुणेकर यांचे विटा रोटरी परिवारात स्वागत करण्यात आले. रोटरीचे मावळते सचिव रोहित दिवटे यांनी आपल्या स्वागतपर मनोगतामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबवलेल्या विविध समाजोपयोगी अनेक उपक्रमांची माहिती देऊन नूतन पदाधिकाऱ्यांकडे धुरा सुपूर्द केली. नूतन सहाय्यक प्रांतपाल धर्मेश खिलारे यांनी समाजातील आहेरे व नाहेरे या दोन वर्गातील सेतुबांधणीचे काम आंतरराष्ट्रीय रोटरीने गेल्या अनेक वर्षांपासून केले असून यापुढे हे कार्य आणखी व्याप्तीने व्हावे यासाठी विटा रोटरीने प्रयत्न करावे असे सूचित केले. 230 देशांमध्ये 12 लाख रोटरी सदस्यांच्या माध्यमातून जागतिक रोटरीच्या वतीने जगातून पोलिओ हटवण्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविला जात असून यासाठी रोटरीने आजपर्यंत करोडो रुपयांचे योगदान दिले आहे. सद्यस्थितीमध्ये जगभरात केवळ मोजके पोलिओ रुग्ण आढळले असून नजीकच्या काळात रोटरीने पाहिलेले पोलिओमुक्त जगाचे स्वप्न साकार होणार आहे. जागतिक रोटरीने शिक्षण, आरोग्य, जागतिक शांतता व पर्यावरण या विषयांवर आपले लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्याचे सांगितले. माजी सहाय्यक प्रांतपाल अभय गुळवणी यांनीही मनोगत व्यक्त केले. नूतन अध्यक्ष सचिन आबदर यांनी निवडीबद्दल आभार मानून येणाऱ्या वर्षात रोटरीच्या परंपरेस साजेसे व युनायटेड फॉर गुड अर्थात चांगल्या कार्यासाठी एकत्र येऊया या नव्या थीमला साजेसे काम करू अशी ग्वाही दिली. यावेळी विटा रोटरीचे संस्थापक किरण तारळेकर, डॉक्टर रामचंद्र नलवडे, प्रवीण ताते, नितीन पुणेकर, विक्रम जैन, अमृतराव निंबाळकर, डॉक्टर अविनाश लोखंडे, डॉक्टर सत्यजित देशमुख, सुरेश म्हेत्रे, रमेश लोटके, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, रोहित दिवटे, अनिल देशमुखे, ॲडव्होकेट सचिन जाधव, बालाजी बाबर, सुनील शेट्टी, सचिन भंडारे, स्वरूप पुणेकर, डॉक्टर नरेन म्हेत्रे या सदस्यांची परिवारासह उपस्थिती होती. सूत्रसंचालन अनिल देशमुखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सागर म्हेत्रे यांनी केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.